गर्मियों के दिन आ रहे हैं और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
बारावीचा पेपर देऊन घरी परत येणाऱ्या विद्यार्थ्याला जुन्या भांडणाचा राग मनात धरून टोळक्याने डोक्यात फरशी मारून बेदम मारहाण केल्याची घटना एक भीमनगर येथे घडली आहे. उल्हासनगर कॅम्प एक येथील भीमनगरमध्ये कैलास रेसवाल हे राहतात. त्यांचा मुलगा चेतन हा इयत्ता बारावीचा पेपर देऊन घरी परतत होता. सायंकाळी सहा वाजण्याच्या सुमारास त्याला पवार, ओझा आणि इतर तीन ते चार तरुणांनी अहुजा फरसाणवाल्याच्या गल्लीत अडवलं. त्याला बेदम मारहाण करत त्याच्या डोक्यात फरशी मारली. बाजूलाच रिक्षा चालवत असलेले कैलास यांनी ही माहिती मिळताच त्यांनी धावत जाऊन साहिल याला जमावाकडून वाचवलं. मारहाण करणाऱ्या एका तरुणाला ताब्यात घेऊन उल्हासनगर पोलिसांच्या स्वाधीन केलं. केतन याच्यावर उल्हासनगरच्या मध्यवर्ती रुग्णालयात उपचार सुरू आहेत.
माझा पोरगा डोंबिवलीत कॉलेजमधून पेपर देऊन येत होता, तर घराला जा जायचं गल्ली आहे ती अवजा फरसाणच्या इकडची, त्याच्यातून येणार जात होता तो. त्या लोकांनी त्याला बोलवलं तिकडं गल्लीवर कोण्यामध्ये, तर तिकडं त्यांनी मारामारी केली, त्याला दगड मारला त्या डोक्यामध्ये.
पण का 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 मारलं?
ते आमचे दिवाळीच्या टायमाला झगडे झाले होते,
कशावरून?
ते फटाके फोडता फोडताना.
मग कोणी कोणी मारलंय?
ते चार पोरं आहे ते लगभग, नावं तर मला माहीत नाही पोरांचे, पण हे एक छोरा को नाव काही है जमनी का पोता को,
काय नाव आहे त्यांची?
साहिल गणेश पवार.
साहिल गणेश पवार
आणि
और यश.
त्याला पोलीस आपण.
हां, त्याला पोलीस चौकीमध्ये मी पकडून त्याला जमा केला आहे.
तुम्ही होते तिथं घटनास्थळावर?
हां, मी पण कसं लांब होतो तर मला डोळ्याने दिसत नव्हता, पण तिकडचे पब्लिक बोलायला लागले ना, कैलासच्या पोराला मारला, कैलासच्या पोराला मारला, तर मी तिकडे गेलो, ते बघितलं तर पोरगा एकदम रक्तामध्ये भरलेला होता.
तुमचा पोरगा काय शिकतोय?
ते कॉलेजला सायन्स करतो तो.
त्याचा काही वाद नव्हता तरी मारलं?
नाही, त्याचा काहीच वाद नव्हता, तो तर कॉलेजमधून आला ना तो. मी त्याला फोन करून विचारलं, म्हणलं बेटा आतापर्यंत आला नाही तू, तर पप्पा बोले मी कॉलेजतून निघालो आहे आता, मला एक दीड तास लागल. तर इथं मी बघितलं तर तो असं मारत होते त्याला.
याची पोलीस कंप्लेंट केली आहे का?
पोलीस कंप्लेंट केली आहे, पण त्यांनी आतापर्यंत घेतली नाही कंप्लेंट. ते बोलते पहिले तिकडचा प्रोसिजर करून माझ्याकडे परत या म्हणे.
या प्रकरणी गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया उल्हासनगर पोलीस ठाण्यात सुरू आहे. केतन हा विज्ञान शाखेचा विद्यार्थी असून त्याचा अद्यापही एक पेपर बाकी असल्याचं त्याच्या वडिलांनी सांगितलं. निखिल चव्हाण, स्वानंद मीडिया, उल्हासनगर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.